नगरपंचायत येथे वार्ड नंबर 7चे नागरिक तसेच नगरसेविका गोपनीताई हे आलेले आहे आणि त्या नगरामधील पाण्याची समस्या असेल तसेच घाणीचे साम्राज्य असेल, नाल्या तुंबलेल्या असेल, या बाबतीत न्याय मागण्यासाठी इथं बरेचसे असे वार्डातले लोक आलेले, महिला आलेले आहेत. हो, आपल्या वार्डमध्ये काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे एवढ्या आहेत की गेल्या 6 महिन्यापासून पिण्याचे पाणी योग्य वेळेवर येत नाही. पिण्याचे पाणी जे जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर 3-3 महिने पाणी येत नाही. त्याच्यानंतर घाणीचं एवढं साम्राज्य पसरलं की त्याच्यापासून आजार विकार पसरू लागले.
डेंग्यू आमच्या वार्डातला जे कचरा आहे, घाण कचरा, तो आम्ही नगरपंचायतमध्ये आणून टाकणार आहे. हां, याच्या अगोदर, याच्यानंतर आता आम्ही तेच करणार आहे.
हे फायनल
याच्यावर हा, हे आता फायनल आहे आमचं. याच्यावर यांनी कधी डिसिजन नाही घेतलं. आज इथं सीओ नाही आहे, OS पण नाही आणि नगराध्यक्ष पण नाही.
तरी नगरपंचायतचा कारभार चालू आहे.
आता करू.
म्हणजे असा पोर खेळ चालू आहे का नगरपंचायतचा? पोर खेळ सुरू आहे का नगरपंचायतमध्ये? सीओ अवेलेबल नाही आहे, त्याच्यानंतर नगराध्यक्ष अवेलेबल नाही आहे, मग पोर खेळ चालू आहे का? कोण चालवतोय नगरपंचायत? त्यांनी पण आम्हाला त्याचं आन्सर द्यावं. एक गोरगरीब जनता, आमची मायबाप गोरगरीब जनता अफोर्ड करू शकत नाही ना 200-200 रुपये टँकर घ्यायला. मग त्यांचं निवडून दिलं ना आम्ही, बरोबर आहे. नगराध्यक्ष बनवलं, त्याच्यानंतर नगरसेवक बनवून दिले, तर नगरसेवकाचं काम ऐकत नाही. मग आम जनतेचे कामं कोण ऐकत?
आपण वार्ड नंबर 7च्या रहिवासी आहात. आपल्या वार्डामध्ये काय समस्या आहे?
आमच्या समस्या हे कसं आहे, पाणी नाही आम्हाला एक तर 6-6 महिने, 2-2 महिने पाणी येत नाही. नाल्या अशा गच भरल्या, लेकरं बिमार पडले आमचे. मग डेंग्यू झाला, मग आम्ही काय करावं? गरीब आहे, एक तर कामधंदे नाही. मग आम्हाला ते साहेब लोक पैसे धाडतील का दवाखान्यात जायला लेकरायला आमच्या?
तुमच्या वार्डमध्ये पाणी नियमित येतं का?
महिना महिना पाणी येत नाही, नाल्याची समस्या आहे.
रहिवासी तसेच या ठिकाणी वार्ड नंबरच्या नगरसेविका सुनीताबाई गोपने या सुद्धा इथं उपलब्ध आहेत. आपल्या वार्डच्या समस्या काय आहेत?
महिना महिना पाणी येत नाही. आणि ते तर काय केलं त्याच्यामुळे हे सगळेजण मला इथं वारंवार तक्रार आहे माझ्यावर. पाणी नाही, नाल्या नाही, काहीच नाही, बेवारस सारखा माझा वार्ड. माझी विनंती अशी आहे नगरसेविका म्हणून की लवकरात लवकर माझी मागणी पूर्ण करावी आणि नाही झाली तर मग आंदोलन करणार आहे.
नक्कीच ताई, नगरसेवक या नात्याने तुमच्यावर लवकरच जबाबदारी आणि
पण पिण्याचं पाणी महत्व महत्व म्हणजे पाण्याला आहे. आणि पाणी नसलं तर हे सगळं माझ्या घरी रोज येतात, मग कुठपर्यंत मी बोलणार त्यांना? आता जर नाही झाली ही मागणी पूर्ण तर मग आम्ही आंदोलन करणार.
आज खरोखरच उन्हाळा हे आपल्या तोंडावर आहे आणि पाण्याची खरोखर समस्या मोठी आहे. Dakshvedh news Marathi, Jafrabad प्रतिनिधी कॅमेरामॅन सुनील ससाने, जाफराबाद.